पुणे येथे बालेवाडी क्रीडा संकुलनात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा राज्यस्तरीय वचनपूर्ती शुभारंभ सोहळा पार पडला. येथील वंदे भारत सभागृहात या सोहळ्याचं थेट प्रसारण पाहण्यासाठी सोय उपलब्ध करून देण्यात आली होती. या माध्यमातून जिल्ह्यातील हजारो बहिणी या सोहळ्याच्या प्रत्यक्ष साक्षीदार झाल्या. माध्यमातून जिल्ह्यातील हजारो बहिणी या सोहळ्याच्या प्रत्यक्ष साक्षीदार झाल्या. राज्य शासन हे दिलेले शब्द पाळणारं शासन आहे, तुमच्या हक्काचे पैसे तुम्हाला नक्की मिळणार, अशा शब्दात अल्पसंख्याक विकास मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी उपस्थित बहिणींशी संवाद साधला. येथील वंदे भारत सभागृहात हा कार्यक्रम पार पडला. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर अरविंद लोखंडे, महापालिकेचे अप्पर आयुक्त रणजित पाटील, महिला बालकल्याण विभागाच्या उपायुक्त वर्षा देशमुख, जिल्हा महिला बालकल्याण अधिकारी सुवर्णा जाधव आदी यावेळी उपस्थित होत्या. पालकमंत्री सत्तार म्हणाले की जिल्हा प्रशासनाने पात्र महिलांपर्यंत हा लाभ पोहोचवण्यासाठी पथक परिश्रम घेतले. जिल्ह्यात आतापर्यंत 4,99,000 महिलांना लाभ मिळाला असून उर्वरित पात्र महिलांनाही लवकरच लाभ देण्यात येईल. राज्य शासनाने लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी निधीची तरतूद केली, त्यामुळे ही योजना बंद पडेल या अपप्रचाराला बळी पडू नये. महिला सक्षमीकरणाचा हा निधी असून तो महिलांच्या हक्काचा निधी आहे. या योजनेचा लाभ हा महिलांचा सन्मान म्हणून दिला जातोय. आजचा दिवस हा आनंदाचा दिवस असून वचनपूर्तीचं समाधान देखील आहे, असं देखील यावेळी ते म्हणाले. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.